हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत असणार तर मजेतच राहिलं पाहिजे. मी पण एकदम मजेतच आहे. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या ब्लॉगमध्ये. तर आज मस्तपैकी आम्ही बनवणार आहोत टमाटरची चटणी आणि पालकचं पराठे. तर मस्तपैकी टमाटे बारीक बारीक चिरून टाकलेले होते. ओला कांदा पण होता माझ्याकडे, तर ओला कांदा पण बारीक बारीक चिरून घेतला. थोडीशी मेथी होती, मेथी पण चिरून टाकली, कारण टमाटरच्या चटणीमध्ये मेथी टाकलं तर खूप छान वाटतं आणि पराठ्यामध्ये पण थोडीशी मेथी टाकायची होती म्हणून मी जास्त चिरलेली होती. तर मस्तपैकी मिरच्या टाकले, थोडीशी मेथी टाकली आणि छानपैकी तडका दिले आणि अशा प्रकारे मी चटणी केली. तर चटणी खूप छान वाटते पराठ्यासोबत. तर नक्की पूर्ण ब्लॉग बघा, आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं तर ब्लॉग. अशा प्रकारे मस्तपैकी टमाट्याची चटणी केले आणि पराठे केले. तर भाजीचं सध्या काही नव्हतं माझ्याकडे, फक्त अवेलेबल होतं पालक होती आणि मेथी वगैरे होते. तर अशा प्रकारे मस्तपैकी छान चटणी केले. तर पोळ्या करणार होते, तर मी म्हटलं पोळ्या करू अजून पराठे. तर हे म्हटले स डायरेक्ट पालकचे पराठे कर टमाट्याची चटणी कर म्हणले. तर रुद्र खूप जास्त रडत होता, तर याला बघितले थोड्या वेळ, कारण स्वयंपाक करताना खूप जास्त त्रास देते, कारण मी माझ्या स्वयंपाकामध्ये गुंतून जाते, तर त्याला एकटं एकटं वाटतं, म्हणून तो मग लगेच थोड्या वेळ खेळते का लगेच पायाला येऊन पकडते की मला घे म्हणून. तर अशा प्रकारे त्याला घेतलं आणि घरचे कामं पण होत होते, स्वयंपाक एका साईडला होतच होता, किचन पण पूर्ण क्लिनिंग झालेलं होतं आणि मग रात्रीच मी भांडे वगैरे घासून ठेवून टा ठेवले होते, तर तेवढं काही काम नव्हतं सकाळी. तर अशा प्रकारे मी माझं काम आवरून घेते. रुद्र एखादी झोपला असतं फक्त थोडेसे भांडे राहिलेले होते, कारण सध्या स्वयंपाक चालू होता, तर स्वयंपाक जसे होत असते तसंच भांडे निघत असते. तर अशा प्रकारे मी थोडंसं कणिक घेतलेले, बेसन घेतलेले आणि त्यात थोडंसं मसाले वगैरे टाकले, घरचे तिखट मीठ, काळा मसाला आणि थोडंसं माझ्याकडे पनीरचं मसाला होता ते पण टाकून दिले, कारण खूप छान वाटतं. आणि थोडंसं मॅगी मसाला होता तो पण थोडंसं टाकून टाकले आणि वरून मस्तपैकी ओवा टाकले थोडासा आणि जिरं टाकले. तर मस्तपैकी आता आम्ही आट्याचा घोल करून घेऊया. तर टमाट्याची स चटणी पण आमची होत आलेली आहे, बघू शकता. टमाटर पण छानपैकी मीठ टाकून थोडेसे नरम झालेले आहेत. तर असापैकी याला खेळणे बघा, त्याचे खेळणी त्याला नाही आवडत, त्याला मिक्सर पाहिजे खेळायला. मिक्सर त्याला एवढं आवडते खेळायला, म्हणजे खूप जास्त मिक्सर आवडते त्याला. मिक्सर दिला का त्याचं पूर्ण खेळणी म्हणजे पूर्णच होऊन जाते, त्या मिक्सरचा बटनाला हलवेल, तर खूप छान वाटते. ते बघायला आगोशी पागोशी करत होते पायाने, त्याला खूप आवडतं आगोशी पागोशी केला तर. अशा प्रकारे आमचं पूर्ण दिवसाचं ब्लॉग मी घेतलेला आहे. तर रुद्र आता सध्या चालायला लागला आहे. तर याचे बाबा म्हणले एक व्हिडिओ काढ, कारण घरी पाठवायचं आहे. तर मी छानपैकी याचे व्हिडिओ काढले होते, कारण घरी पाठवायचं होतं. कारण माझी सासूबाई म्हणाले रुद्र चालायला शिकला का मला एक व्हिडिओ पाठव म्हणून. आणि माझी आई पण म्हणाली होती की रुद्र चालताना व्हिडिओ पाठव, त्याचा मामा पण म्हणाला होता, म्हणून आज छानपैकी त्याचे व्हिडिओ काढले, बूट वगैरे लावले होते आणि त्यांना टिपिक टिपिकवाले तर खूप छान वाजवत होते, पिप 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 पिप. तर इथं रात्री झालेली होती, दोन बापलेकाची मस्ती चाललेली होती. तर अशा प्रकारे आमचं पूर्ण आजचा दिवसचा मी ब्लॉग केलेला आहे, शॉर्टमध्येच केलेला आहे. तर नक्की जाऊन लाईक कमेंट शेअर करा आणि जेही चॅनलवर नवीन असाल त्यांना सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय गाईस.